नमस्कार. विधानभवनामध्ये सुनेत्रा पवार दाखल झालेले आहेत. मूळ मुद्दा असा आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाची सुद्धा निवड आज होईल का? कारण आता त्या चर्चेला सुद्धा वेग आलेला आहे. विधिमंडळ पक्षाचा नेता, त्याची निवड हा एक मुख्य भाग या विधानभवनात आहेच आणि त्यासाठी छगन भुजबळ, प्रफुल्ल पटेल हे अत्यंत महत्त्वाचे आणि सुनील तटकरे हे नेते मंडळी आधीच इथे पोहोचले. अर्थात विधिमंडळाच्या या नेता निवडीला 41 जे आमदार आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे, ते महत्त्वाची भूमिका पार पाडणार आहेत. पण त्या भूमिकेमध्ये संपूर्ण सहमती असावी आणि अधिकृतरित्या नेता निवडीची घोषणा व्हावी आणि मग नंतर ते पत्र हे मुख्यमंत्री आणि नंतर प्रक्रियेनुसार बाकी सगळ्या यंत्रणांना दिलं जावं, म्हणून ही बैठक अत्यंत महत्त्वाची आहे. आणि या बैठकीमध्ये कुठलाही किंतु परंतु नाही, कारण प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे आणि छगन भुजबळ यांनी हा निर्णय घेतलेला आहे आणि यांचा निर्णय अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि सुनेत्रा पवार यांना सुद्धा ही माहिती आधीच दिली गेली. ती माहिती दिल्यानंतर देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्र्यांना सुद्धा ती माहिती दिली गेली आणि ती माहिती दिल्यानंतर फक्त प्रफुल्ल पटेल जेव्हा मुख्यमंत्र्यांच्या बंगल्याबाहेर आले तेव्हा मात्र त्यांनी विधिमंडळ पक्षाची बैठक ही महत्त्वाची असल्याचं सांगितलं. ते महत्त्वाचं होतंच, पण या बैठकीत शिक्कामोर्तब होणार आहे म्हणून त्या बैठकीचा उल्लेख हा प्रफुल्ल पटेल यांनी केला. पण त्यानंतर छगन भुजबळांनी प्रफुल्ल पटेलांपेक्षा वेगळी माहिती दिली. ते म्हणाले की विधिमंडळ पक्षाचा नेता हा सुनेत्रा पवार यांना केलं जाईल आणि उपमुख्यमंत्री पदाच्या निवडीसाठी सुद्धा सुनेत्रा वहिनींनाच विचारलं जाईल. तेव्हा हे स्पष्ट झालं की सुनेत्रा पवार याच अजित पवार यांच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं महायुतीमध्ये उपमुख्यमंत्री होतील. ही एक गोष्ट. शरद पवारांना याची अजिबात कल्पना नव्हती. संपूर्ण पवार कुटुंबीय या क्षणी एकत्र आहे. पार्थ पवार यांनी सुद्धा शरद पवारांशी फोनवरून वार्तालाप केल्याची माहिती सुद्धा पुढे येत आहे. पण शरद पवारांच्या सकाळच्या पत्रकार परिषदेमध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या होत्या. एक तर अजित पवार गटाच्या संदर्भात जो कुठला निर्णय घ्यायचा आहे तो त्यांच्या पक्षाच्या नेत्यांचा अधिकार आहे, त्यावर मी भाष्य करणार नाही, पण याची कल्पना मला अजिबात नव्हती असं जेव्हा शरद पवारांनी सांगितलं त्यावेळी सर्वांच्या भुवया उंचावल्या. कारण आत्ताच्या घडीला पवार कुटुंबियातला कुठलाही महत्त्वाचा निर्णय हा शरद पवार यांना सांगितल्याशिवाय घेतला जाणार नाही असं एक चित्र निर्माण झालं. आणि दुसरीकडे एकीकरणाचा मुद्दा, विलिनीकरणाच्या पक्षाचा मुद्दा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा होता. मात्र विलिनीकरणाची प्रक्रिया सुद्धा इतक्यात होणार नाही. 12 फेब्रुवारी ही तारीख ठरली होती, पण अजित पवार हे एकटेच शरद पवार गटाच्या नेत्यांशी चर्चा करत होते. जयंत पाटील यांनी तसं सांगितलं सुद्धा, पण मुळात त्यांचे हे प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, छगन भुजबळ, धनंजय मुंडे हे महत्वाचे नेते या प्रक्रियेत अजिबात सहभागी नव्हते आणि आता त्यांची कुठलीही भूमिका पुढे येत नाही, कुठलंही मतप्रदर्शन करत नाही, कुठलाही विचार या संदर्भातला ते बोलून दाखवत नाही. सकारात्मक उलट पक्षी शरद पवार गटाचेच नेते सर्व काही बोलून जात आहेत. यात बरंच काही आलं. याचा अर्थ दुसरा असाही होतो की अजित पवार गटांच्या धुरंधर नेत्यांची विलिनीकरणाच्या संदर्भामध्ये कुठलीही सकारात्मक त्यांची प्रतिक्रिया किंवा त्यांचा प्रतिसाद अजिबात आत्ताच्या घडीला दिसत नाहीये. खूप गोष्टी आहेत त्या पुढे जातील, पुढे सांगितल्या जातील, त्यातून काही अर्थही काढले जातील. पण सुनेत्रा पवार सुद्धा शरद पवारांना भेटल्या नाही, त्या त्यांना न भेटताच बारामतीवरून मुंबईत आल्या होत्या. कॅमेरामॅन विशाल घोरपडेसह मनोज भोयर, NavaRashtra डिजिटल, मुंबई.